मित्रांनो, कसे का तुम्ही मित्रांनो? मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन फायचा लेटेस्ट प्रोमो आलेला आहे. मित्रांनो, काय माहिती आहे प्रोमोमध्ये सविस्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मग तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर पण करा. मित्रांनो, ऑल रिव्ह्यूवर तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. काय झालं आहे प्रोमोमध्ये, चला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आर गार्डन एरियामध्ये अरबाज, वैभव, घनश्याम, जान्हवी हे बसलेले असतात. जान्हवी तर जेलमध्ये आहे मित्रांनो. मग आर्या त्यांच्याजवळ येते. आर्या येऊन अरबाजला सांगते की अरबाज, आपण सगळ्यांचा दुश्मन एकच आहे. मग अरबाज सांगतो ते आहे निक्की. मग निक्की तिकडे अभिजितसोबत बसलेली असते. अभिजितसोबत ते बोलत असते निक्की दुसरीकडे. आणि येथे आर्या आणि अरबाज म्हणतात. मग अरबाज म्हणतो, निक्कीला तुला तकलीफ द्यायची आहे का? मग निक आर्या सांगते, हो, मला त्याला तकलीफ द्यायची आहे, खूप द्यायची आहे आणि मला चांगलं वाटतंय त्याला तकलीफ दिल्यानंतर. मग तू एक काम कर, निक्कीला तकलीफ देऊन काहीच होणार नाही, काहीच फायदा नाही, अरबाज असं आर्याला सांगतो. मग तू एक काम कर, तू काय कर, अभिजितला तकलीफ दे. अभिजितला जेव्हा तू तकलीफ देशील ना, मग त्यानंतर निक्कीला आपोआप तकलीफ होईल असं अरबाज आर्याला सांगतो. आणि घनश्याम तिथं वाकून वाकून बघते, काय बघतंय माहीत नाही. वैभव पण तिथं असतंय. वैभव पण म्हणतोय हो हो बरोबर आहे. मग त्यानंतर आर्या जाते निक्कीकड आणि निक्की आणि आर्या दोघं बसतात आणि निक्की म्हणते की ह्या लोकांशी मला घीण आहे. कोणत्या लोकांशी? जे ए टीममध्ये आहेत, अरबाज, घनश्याम, जान्हवी, वैभव हे जे आहेत त्यांच्याशी मला घीण आहे असं निक्की आर्याला सांगते. मग काय झालेलं आहे पूर्ण ड्रामा हे आज एपिसोड आल्यानंतर करणारच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.